नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMC paper या ठिकाणी आज आपल्याकडे पेपर झाला होता. बघा, कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदाचा या ठिकाणी पेपर झाला होता. तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, 5.6 किमी या ठिकाणी वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा पहा. मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1857 या वर्षी बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना या ठिकाणी झाली. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा. गेटवे ऑफ इंडिया खालीलपैकी कोणाच्या स्वागतासाठी बांधण्यात आलेलं स्मारक आहे? गेटवे ऑफ इंडिया हे बघा भारताचं प्रवेशद्वार आहे. खालीलपैकी कोणाच्या स्वागतासाठी बांधण्यात आलेलं स्मारक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या स्वागतार्थ बघा विद्यार्थी मित्रांनो गेटवे ऑफ इंडिया हे भारतामधलं या ठिकाणी स्मारक बांधण्यात आलं. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा. अरबी समुद्रामध्ये खालीलपैकी कोणती बेटे आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, अरबी समुद्रामधली बेटे म्हणजे बघा ऑप्शन क्रमांक लक्षद्वीप बेटे ही अरबी या समुद्रामधली बेटे आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा पहा. महाराष्ट्रामध्ये बघा स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बॉम्बे असोसिएशन. बघा, महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा पहा. सन 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळाले? बघा, खालीलपैकी बघा सन 2024 मध्ये खालीलपैकी अर्थशास्त्रामध्ये बघा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला मिळालेले आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. डेरान एस मोगलू व सायमन जॉन्सन या बघा शास्त्रज्ञाला सन 2024मध्ये अर्थशास्त्रामध्ये बघा या ठिकाणी नोबेल पारितोषिक या ठिकाणी मिळाले. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 7वा पहा. UPI म्हणजे बघा UPI unified payment बघा UPI या ठिकाणी लॉन्च करणारा पहिला युरोपियन देश खालीलपैकी कोणता बनला? UPI launch करणारा पहिला युरोपियन देश खालीलपैकी कोणता देश बनला? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, फ्रान्स हा देश UPI launch करणारा बघा या ठिकाणी पहिला युरोपीय देश या ठिकाणी बनला. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 8वा बघा, भारतामध्ये बघा आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव सन 2023चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? बघा, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव सन 2023चं आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, हरियाणा या ठिकाणी भारतीय बघा आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव सन 2023चं आयोजन बघा हरियाणा या ठिकाणी करण्यात आले होते. बघा, प्रश्न क्रमांक 9वा पहा. खेलो इंडिया युथ गेम सन 2024चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? बघा, खेलो इंडिया युथ गेम बघा सन 2024 यांचं आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? बघा, खेलो इंडिया बघा युथ गेम सन 2024चं आयोजन बघा चेन्नई या ठिकाणी करण्यात आले होते. बघा, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पाठवलेले आहेत. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणत्या? बघा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा, उपवन, सारंग, लढाई, कल्याण. बघा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा, संगर म्हणजे युद्ध, लढाई म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 संगरचा योग्य अर्थ लढाई या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा पहा, जे टाळता येऊ शकत नाही असे बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगा. जे टाळता येऊ शकत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जे टाळता येऊ शकत नाही म्हणजे अटळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पोबारा करणे. बघा, या ठिकाणी वाक्य प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय. पोबारा करणे बघा मदत करणे, पळून जाणे, विवाह होणे. बघा, पोबारा करणे म्हणजेच खालीलपैकी योग्य अर्थ कोणता राहील? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. पोबारा करणे म्हणजे पळून जाणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, बालकवी हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोप? बालकवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोप नाव आहे? बालकवी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना या ठिकाणी बालकवी या ठिकाणी असे म्हटले. बा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, या ठिकाणी बघा इथं उद्देशीय या ठिकाणी अशा प्रकारे शब्द विचारला होता, योग्य अर्थ त्याचा पुढीलपैकी कोणता आहे? इथं देशीय बघा या ठिकाणी शब्द असा होता, चा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा या ठिकाणी इंग्लिश बघा या ठिकाणी काही प्रश्न आहेत. बघा या ठिकाणी प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, They always give the available seat to dash come first. बघा या ठिकाणी बघा एक वाक्य होतं आणि या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द दिले बघा, They always give the available seat to dash come first. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, They always give to available seat to बघा which ever come first. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर होते. बघा प्रश्न क्रमांक बघा, बघा या ठिकाणी अशा पण प्रकारचा प्रश्न बघा, डॅश वॉटर रन्स बघा आणि डॅश बघा या ठिकाणी अशा पण या ठिकाणी प्रकारचा प्रश्न होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी I think या ठिकाणी उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा या ठिकाणी सिनॉनिमस ऑफ the या ठिकाणी बघा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला बघा मेमोरँडम या ठिकाणी बघा शब्द होता, समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचार मेमोरँडम. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा एक्सटेन्सिव्ह या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळते. आणि हेच बघा सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पाठवलेले आहेत आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत.